हाय फ्रेंड्स, बघा एपासून सुरू होणारे इंग्लिश शब्द आपण पाहतोय. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा शब्द, त्याचा मराठीमध्ये अर्थ, तो शब्द नाऊन आहे, ॲडजेक्टिव्ह आहे का वर्ब आहे हे तुम्ही पाहणार आहे. तसंच त्या शब्दाचा वाक्यामध्ये कसा वापर करायचा हे सुद्धा आपण एक वाक्य घेऊन पाहत असतो. बघा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओजच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती भेटतील. बघा आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे एज. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो वय. इमेजवरून लक्षात ठेवा वय. बघा वाक्य, ही डाईड, त्याचे निधन झाले, फ्रॉम अ हार्ट अटॅक, हृदयविकाराच्या झटक्याने त्याचं निधन झालं. ॲट the age of 51, 51व्या वर्षी, वयाच्या 51व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने त्याचे निधन झाले. ठीक आहे, ॲट the age of 51, वयाच्या 51व्या वर्षी. लक्षात ठेवा शब्द. पुढे बघा पुढचा शब्द आहे एजन्सी. एजन्सी एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो एजन्सी किंवा संस्था. मराठीमध्ये पण आपण त्याला एजन्सीच म्हणतो किंवा संस्था असाही अर्थ होतो. ठीक आहे, एक एजन्सी आहे या ठिकाणी, यावरून लक्षात ठेवा. बघा वाक्य, the government agencies, सरकारी संस्था, कम येतात, अंडर अंतर्गत, RTI act, act म्हणजे कायदा. सरकारी संस्था ज्या आहेत ते RTI कायद्याअंतर्गत येतात. ठीक आहे, कम म्हणजे येणे, अंडर अंतर्गत, ॲक्ट कायदा, यावरून लक्षात ठेवा. तसंच एजन्सी म्हणजे काय, एजन्सीज संस्था. एजन्सी बघा एक वचन आहे आणि या ठिकाणी एजन्सीज आहे म्हणजे अनेक वचन केलेलं आहे. आता बघा ह्या संस्थेचा जो सदस्य असतो तो एजंट असतो, संस्थेचा सदस्य एजंट असतो, हा शब्दही लक्षात ठेवा. बघा पुढे पुढचा शब्द आहे अजेंडा. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो विषयपत्रिका किंवा एखाद्या सभेत चर्चा करण्याच्या गोष्टी. बघा एखादी सभा जर असली तर त्या ठिकाणी आधीच कोणत्या कोणत्या गोष्टीवर चर्चा करायची हे एका कागदावरती लिहिलेलं असतं, त्यालाच अजेंडा असं म्हणायचं. सोप्या भाषेत लक्षात ठेवा. बघा वाक्यात वापर, the agenda of the meeting, meeting बैठक, बैठकीचा जो अजेंडा आहे किंवा बैठकीची जी विषयपत्रिका आहे ती हॅज बीन डिस्ट्रीब्युटेड. डिस्ट्रीब्युटेड म्हणजे काय, डिस्ट्रीब्यूट वितरित करणे. बैठकीची जी विषयपत्रिका होती ती वितरित करण्यात आलेली आहे, वितरित करण्यात आलेली आहे.
अशा प्रकारे लक्षात ठेवा, अजेंडा म्हणजे विषयपत्रिका. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲग्रीव्ह. काय? ॲग्रीव्ह वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो चिडवणे, पीडा देणे किंवा दुखावणे. यावरून लक्षात ठेवा, या चित्रावरून या व्यक्तीनं हिला दुखवलेलं आहे असं. बघा वाक्य, I hope, मला आशा आहे, I didn't aggrieve her feeling. मला आशा आहे की मी तिच्या भावना दुखावल्या नाहीत, मी तिच्या भावना दुखावल्या नाहीत. I didn't aggrieve, मी दुखावल्या नाहीत, हर फिलिंग, तिच्या भावना. अशा प्रकारे लक्षात ठेवा. बघा, पुढचा शब्द आहे ॲग्रीव्ह. शेवटी डी लागलेला आहे, ईडी तिसरं रूप आहे. कधी कधी तिसरं रूप जे आहे ते ॲडजेक्टिव्हप्रमाणे कार्य करतं. ॲडजेक्टिव्ह काय असतं, त्यानंतर वर्ब काय असतं, हे सर्व गोष्टी तुम्ही ग्रामरमध्ये त्या ठिकाणी शिकणारच आहेत. बघा, मराठीत अर्थ होतो व्यथित, संतप्त किंवा पीडित. व्यथित, संतप्त किंवा पीडित. बघा, पीडित आहे, हे ॲग्रीव्ड आहे, ठीक आहे, व्यथित आहे. यावरून लक्षात ठेवा, इमेजवरून. बघा वाक्यात वापर, the aggrieved employee, व्यथित किंवा पीडित जो कामगार होता, has lodged a complaint. Lodge a complaint म्हणजे फिर्याद देणे, फिर्याद देणे. लॉज आहे तिसरं रूप आहे. म्हणजे जो व्यथित कामगार होता, जो पीडित कामगार होता, त्यानं फिर्याद दिलेली आहे. ठीक आहे. बघा, सब्जेक्ट प्लस ह्या झालं आहे आणि त्याच्यानंतर V3 आहे, म्हणजेच पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲजिटेशन. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो आंदोलन, चळवळ किंवा सतावणे. बघा, आंदोलन म्हणजेच काय, ॲजिटेशन. वाक्य बघा, She was wringing her hands. Wringing मुरडणे, ती मुरडत होती, हर हँड्स तिचे हात, इन ॲजिटेशन म्हणजे आंदोलनात, ती आंदोलनात तिचे हात मुरडत होती. या प्रकारे लक्षात ठेवा, ॲजिटेशन म्हणजे काय, चळवळ किंवा आंदोलन, आणि रिंगिंग म्हणजे मुरडणे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲग्री. एक वर्ब आहे, मराठीत अर्थ होतो सहमत असणे, राजी असणे, मान्य होणे. यावरून लक्षात ठेवा, हे दोघेही एखाद्या गोष्टीशी सहमत आहेत. वाक्य बघा, the government has agreed, सरकार सहमत झालेला आहे तो कॉन्स्टिट्यूट, स्थापना करण्यासाठी, the seventh pay commission, सरकारने सातवा वेतन आयोग स्थापन करायची परवानगी दिलेली आहे किंवा सरकार यासाठी सहमत झालेलं आहे, हे समजलं असेल तुम्हाला. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲग्रीमेंट. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ तो करार.
करार. ठीक आहे, दोन लोकांच्या मध्ये एक ॲग्रीमेंट झाले म्हणजे करार झाला आहे. बघा, an international peace agreement, international peace agreement म्हणजेच आंतरराष्ट्रीय शांतता करार, was signed during a meeting at the UNO. UNOच्या बैठकीत आंतरराष्ट्रीय शांतता करारावरती स्वाक्षरी करण्यात आली, स्वाक्षरी करण्यात आली. ठीक आहे, बघा या ठिकाणी सुरुवातीला सब्जेक्ट नाही, ऑब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर वॉज आहे आणि त्याच्यानंतर V3 आहे, म्हणजेच सिम्पल पास्टमधलं पॅसिव्ह प्रकारचं वाक्य आहे, हे पण लक्षात ठेवा. सब्जेक्ट दिलेला नसतो, करारावर साईन करण्यात आलेली आहे, कोणी केलं आहे हे, कोणी केलं आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं नाही, म्हणून लक्षात ठेवा ॲग्रीमेंट म्हणजे करार. पुढे बघा, पुढचा शब्द आहे एड, एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो मदत, सहाय्य किंवा उपचार. बघा, फर्स्ट एड तुम्ही ऐकलं असेल, फर्स्ट म्हणजे प्रथम आणि एड म्हणजे उपचार, प्रथम उपचार. बघा, वाक्य पाहिल्यानंतर लक्षात येईल, the government provide, सरकार पुरवतं, फायनान्शियल एड म्हणजे आर्थिक मदत, फायनान्शियल आर्थिक, एड मदत, टू the poor student, गरीब विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना शासन आर्थिक मदत पुरवतं. अशा प्रकारे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा शब्द आहे अलर्ट, एक वर्ब आहे, मराठीत अर्थ होतो जागृत करणे, सतर्क करणे, जागृत करणे किंवा सतर्क करणे. The government agencies, सरकारी यंत्रणा किंवा सरकारी संस्था, have been alerted, सरकारी यंत्रणेला अलर्ट करण्यात आलेलं आहे, कोणी केलं हे दिलेलं नाही, म्हणजेच परफेक्ट प्रेझेंटमधलं पॅसिव्ह प्रकारचं वाक्य आहे. The government agencies have been alerted, सरकारी यंत्रणेला जागृत करण्यात आलेलं आहे, सतर्क करण्यात आलेलं आहे. To the possibility of further price rises, म्हणजेच भाव आणखीन, फर्दर म्हणजे आणखीन, पुढे आणखीन पॉसिबिलिटी शक्यता, प्राईस रायझिंग म्हणजे किमती वाढणे, प्राईस रायझिंग किमती वाढणे किंवा भाव वाढणे. बघा वाक्य कसं बनतंय, भाव आणखी वाढण्याची शक्यता असल्याने, भाव आणखी वाढण्याची शक्यता असल्याने सरकारी यंत्रणेला सतर्क करण्यात आलेलं आहे, सतर्क करण्यात आलेलं आहे. आता बघा अलर्ट हा व्यक्ती यांना जागृत करतोय किंवा अलर्ट करतोय, इथून बाहेर जावा असं, ठीक आहे, अलर्ट करतोय. यावरून हा शब्द लक्षात ठेवा, वाक्यात या ठिकाणी आपण वापर केलेला आहे. कधी कधी इमेज वेगळा पाहायला भेटेल आणि वाक्यात वापर वेगळा पाहायला भेटेल तुम्हाला. इमेजचं या ठिकाणी जो आपण खाली फोटो घेतलेला आहे, जो चित्र घेतलेला आहे, याचा उद्देश आहे की तो शब्द तुम्ही तुमच्या लक्षात राहावा हाच, ठीक आहे. बघा तर हे शब्द तुम्हाला समजले असतील. काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Thank you.